नमस्कार, मी अविनाश बनसोड. आपण आलेलो आहो आर्वी विधानसभा क्षेत्रातील आष्टी तालुक्यातील साहुर या छोट्याशा गावी आणि या गावात नेमका जनतेचा कौल कोणाकडे आहे हे आपण आता बघणार आहोत. आपण बघू शकतो, साहुर गावात आपण आहो आणि या साहुर गावामध्ये आता आपण नागरिकांच्या मनातला उमेदवार जाणून घेणार आहोत. या बाजूने काही हॉटेल आहे, या बाजूने काही मंडळी आहे, त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. दादा, काय नाव, कुठे असता?
सुसुंद्रा.
चला, या बाजूने आहे हॉटेल, त्यांना आपण विचारूया. काकाजी नाश्ता करून राहिले. बरं काकाजी, कुठे असता?
माणिकवाडा.
माणिकवाडा. काय वाटते, रामदास तडस, अमर काळे, कुणाची हवा आहे?
आता मी बाहेर गावून आलो, मला याबद्दल तुम्ही आज काहीच सांगू शकत नाही.
आणखी काही आपल्यासोबत मंडळी आहे. काकाजी, काय वाटते, कोणाचे पारडे जड आहे?
काय, कमळ फुल, कमल, कमल.
कमळ वाटते. रामदास तडस, अमर काळे?
रामदास तडस.
आणखी काही मंडळी आपल्यासोबत आहे. दादा आहेत. दादा, काय सांगणार, रामदास तडस की अमर काळे, कोणाचे पारडे जड वाटते?
रामदास तडस.
बरं, काय सांगणार?
आहे म्हणून ते, हा.
का रामदास तडस यांचं नाव?
वरतं सरकार जे आहे म्हणून ते खालतं.
मोदी आहे म्हणून.
मोदी आहे म्हणून.
बरं, साहुर गावात तुम्ही असता. साहुर गावात कोणाकडे जास्त कल असेल, लीड कोणाला मिळू शकते?
ते लीड निवडणूक झाल्यावर सांगू शकतो बा आम्हाला तर.
तरी चर्चा आणि पारडे कोणाचे जड वाटते सध्या?
दोन्ही सध्या इक्वल इक्वल वाटते माझ्या मतानुसार.
काही मंडळी आपल्यासोबत आहे. कुठे असता?
तळेगाव.
तळेगाव. काय वाटते, यावेळेस तळेगावात कोणाचं पारडे जड वाटते?
तळेगावात काही सांगू शकत नाही.
तरी अंदाज, तरी अंदाज.
अंदाज काही सांगू शकत नाही.
चला असो, आणखी काही मंडळी या गावामध्ये आहे आपल्यासोबत आणि त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. काकाजी, कुठे असता?
मी जामगावला असतो भाऊ.
कुठं?
जामगाव.
याच तालुक्यात असते का? बरं, अमर काळे की रामदासजी तडस, कोणाचे पारडे जड वाटते?
ते काय सांगावं आता आपण.
हे काकाजी आपल्यासोबत आहे. काय वाटते, कुणाची हवा आहे, अमर काळे, रामदासजी तडस?
अमर काळे, अमर काळे.
आणि या बाजूनं जर आपण गेलो तर आपण बघू शकतो, या पलीकडे सुद्धा दुकानं आहेत. मात्र सध्या या ठिकाणी आपण येऊया. दादा, काय वाटते, रामदासजी तडस, अमर काळे, कुणाची हवा आहे या साहुर शहरात?
काय सांगू?
अंदाज.
अंदाज अमर काळेजी.
काकाजी, काय सांगणार?
मी काय सांगणार?
चला असो, आणखी काही मंडळी आहे आपल्यासोबत. या साहुर गावात मध्ये आपण आहो आणि साहुर गावात फिरत असताना जनतेचा कौल नेमका कोणाकडे आहे हे आपण जाणून घेणार आहोत. तापमान देखील मोठ्या प्रमाणात तापते आहे आणि जनतेचं जे मत आहे ते जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. आपण warud morshi विधानसभा क्षेत्राचा आढावा घेतला आणि त्या आढाव्यामध्ये आपल्या लक्षात आलं की रामदासजी तडस यांचं पारडं त्या ठिकाणी जड वाटतं आणि या आता दुकानात आपण आलेलो आहोत. काय सांगणार दादा, अमर काळे की रामदासजी तडस, कोणाचे पारडे जड वाटते?
अमर काळे की रामदासजी तडस? आमच्या वर्धा जिल्ह्यामध्ये तर रामदासजी तडस यांचं पारडं जड वाटत आहे. ते तर आता लोकांवरच अवलंबून राहील की कोणाचं पारडं जड वाटणार आहे. दोन्ही इकडे दोन्ही लोकांची चर्चा सुरू आहे, पण तसंही रामदासजी तडस यांचं पारडं जड वाटत आहे.
का नागरिक रामदासजी तडस यांच्याकडे वळत आहे?
आता सरकार BJPचं आहे आणि ते BJPचेच आहेत, त्याच्यामुळं सगळ्यांचे पारडे, सगळ्यांचे मत असे बोलतात की रामदासजी तडसच निवडून येणार.
चला, आणखी काही मंडळी आपल्यासोबत आहे. खूप खूप धन्यवाद आणि त्या मंडळींसोबत आपण बातचीत करणार आहोत. चला, या साहुर गावात आपण आहो आणि साहुर गावात आणखी मंडळींसोबत आपण बातचीत करूया. दादा, काय वाटते, रामदासजी तडस, अमर काळे?
रामदास तडस येऊ शकते भाऊ, वरचं सरकार आहे का नाही?
वरतं सरकार आहे म्हणून रामदासजी तडस.
रामदासजी तडस येऊ शकते.
काहून रामदासजी तडस?
कारण त्याचे जे कार्य आहे, नेटवर्किंग आहे, हे ते सगळं संयोजन नियोजन व्यवस्थित वाटते.
अमर काळे या भागाचे आमदार होते, विकास कामं त्यांनी केली आहेत का आणि त्यांना संधी देणार का?
संधी कसं आहे, आमची आम्ही पॅनलला नाही सोडू शकत ना, आम्ही त्याच्या पॅनलचे आहे.
भाऊ, त्याने विकास काम केला, आमदार होते, बरोबर आहे, आमदार होते ना.
केला विकास की नाही केला?
केलाच नाही विकास, कोणता विकास नाही केला त्यांनी.
10 वर्ष आमदार होते.
होते होते, 10 वर्ष आमदार.
काहीच विकास नाही केला.
काहीच विकास नाही केला.
दादा, काय वाटते, कोणाचे पारडे जड वाटते, रामदास तडस, अमर काळे, कोणाची हवा आहे?
अमर काळे.
येतील निवडून? चला, आणखी काही मंडळी आहे आपल्यासोबत, त्या मंडळींसोबत आपण बातचीत करणार आहोत. सध्या आपण जे आहो आष्टी तालुक्यातील साहुर गावामध्ये आहो आणि या साहुर गावामध्ये नागरिकांचं मत जाणून घेत आहोत आपण. आणि या भागात असताना हा जो मतदारसंघ आहे हा अमर काळे यांचा मतदारसंघ आहे. अमर काळे या ठिकाणी आमदार राहिलेले आहेत. दादा, रामदास तडस की अमर काळे, कोणाची हवा आहे? काय सांगणार?
अमर काळे.
निवडून येतील?
त्याची काही गॅरंटी नाही.
हो, येते निवडून.
चला, अमर काळे यांचं देखील नाव घेत आहे. दादा, काय वाटते?
अमर भाऊ दिमदार माणूस आहे, त्यांचं वक्तृत्व चांगलं आहे, कार्यकर्ते कोणत्या सुखादुखात येते.
आणि या ठिकाणी एक हॉटेल आहे, हॉटेलमध्ये देखील आपण बातचीत करणार आहोत. काही स्थानिक नागरिक या ठिकाणी आहे, या बाजूने देखील आहेत, त्यांच्यासोबत देखील आपण बातचीत करणार आहोत. नेमका जनतेचा कौल जो आहे हा कोणाकडे आहे ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. काकाजी, काय वाटते, अमर काळे, रामदासजी तडस, कोणाचे पारडे जड आहे, कोणाची हवा आहे?
तर काय सांगा बा,
तरी अंदाज
<laughs> अंदाज नाही समजत आपल्याला.
काय वाटते? चर्चा कोणाची?
चर्चा मोदीचीच आहे सर्व इकडे.
रामदासजी तडस.
रामदासजी तडस.
चला, या ठिकाणी जे आपण आहो, काही महिला मंडळी आपल्यासोबत आहे आणि त्या महिला मंडळींसोबत आपण बातचीत करूया. काकू, काय वाटते, रामदासजी तडस, अमर काळे, कोणाला यावेळी जनता मतदान करेल जास्तीत जास्त, कोणाची हवा वाटते?
मोदी. मोदी बी, अमर काय बी.
बरं, मोदी का?
हो ना, अमर काय बी मोदी बी आहे ना.
बरं, तुम्ही कोणाला?
आम्ही कोणाला दिवस थोडीच आहे का, कोणाला दिलं जाय तिकडे.
याच्याबद्दल तुम्ही काहीच सांगू शकत नाही.
चला, असो, महिला मंडळी आधी मोदींचं नाव घेत आहे, मग अमर काळेंचं नाव घेत आहे. आपल्यासोबत आणखी काही महिला मंडळी आहे. काकू, काय वाटते, अमर काळे, रामदासजी तडस, कोणाची हवा आहे, कोण येऊ शकते निवडून?
तेवढं नाही समजत बा मला.
आहे. या बाजूने देखील महिला मंडळी आहे आणि त्या महिला मंडळींचं मत जाणून घ्यायचं आहे आपल्याला. आपण साहुर गावामध्ये आहो आणि साहुर गावामध्ये असताना जे नागरिकांचं मत आहे, काकाजी, कोणाला मतदान करणार आहे?
अरे बाबा, आता दिल्यावर सांगून.
अहो सांग ना मग.
काय सांगू का आता?
मतदान कोणाला करणार आहे?
मोदी पाहिजे, रामदासजी तडस पाहिजे की अमर काळे पाहिजे?
कोणता
सांग ना, जग जाहीर आम्हाला मोदी नाही पाहिजे.
का मोदी नाही पाहिजे आता?
नाही पाहिजे आम्हाला मोदी, आम्हाला अमर
काय वाटते?
आम्ही तर इथलं नाही आहे बाबा.
दादा, कोणाची हवा आहे?
मोदी साहेब.
पक्क?
पक्का.
हे नागरिक अमर काळे यांचंही नाव घेते आहे, बदल पाहिजे म्हणते. काय वाटते तुम्हाला, काय होईल शेवट?
सरकार वर तर मोदी साहेबाचं बसणार आहे आणि एकटे खासदार येऊन अमर काळे काय करणार आहे?
मोठी पॉइंटची गोष्ट आहे. म्हणून मग नागरिक जे आहे रामदास तडस यांना.
तसं नाही, मोदी साहेबांचा जो विकास केला तो बऱ्याच 10 वर्षात बराच काही फरक पडला विकासात. विकासाच्या याच्यावरच मोदी साहेब यावेळेस येणारच आहे.
चला, असो, साहुर गावात काय वाटणार तुम्हाला, साहुर गावातून लीड मिळू शकते रामदास तडस यांना?
हो.
साहुर गावात म्हणजे आता ग्रामपंचायतचं निवडणूक झाली, ते 10 11पैकी 10 सीटा काही त्याच्या निघाल्या. तसं गावच आहे BJPचं आहे, लीड भेटणारच आहे इथून.
जे नागरिक अमर काळे यांचं नाव घेते ते पलटणार असं वाटते?
बिलकुल वेळेपर्यंत BJPचीच हवा राहणार आहे.
चला असो, आणखी काही मंडळी आपल्यासोबत आहे, ज्येष्ठ नागरिक आहे, त्यांच्यासोबत आपण बातचीत करू आणि या गावातून थेट आपण जाऊया आर्वीकडे. काय वाटते आजोबा, अमर काळे की रामदासजी तडस?
आता काही बोलता नाहीत मले.
कोण कोण वाटते, कोण येते निवडून?
अमर काळेच येईन.
का अमर काळे निवडून येऊ शकते?
हो, ठीक आहे.
चा हा मतदारसंघ आहे. अमर काळे यांचा मतदारसंघ आर्वी विधानसभा क्षेत्र येतो आणि या गावात विधानसभा क्षेत्रात अनेक गावं आहेत. आष्टी तालुका आहे. तालुक्याच्या ठिकाणी देखील आपण जाणार आहोत. मात्र सुरुवात आपण साहुर या गावातून केलेली होती आणि या साहुर गावात तरी रामदासजी तडस यांचे पारडे जड वाटते आहे. काही नागरिक अमर काळे यांचं नाव घेते आहे, मात्र मोदींमुळं रामदासजी तडस यांना मतदान करू असं या गावातील नागरिक सांगताय. या गावचा इतिहास जर बघतोय तर साहुर या गावात ग्रामपंचायत देखील भाजपची आहे असं नागरिकांचं म्हणणं आहे. त्यामुळं भाजपचं समर्थक हे गाव असतं आणि त्यामुळे रामदासजी तडस या ठिकाणून देखील लीड घेऊ शकतात अशी चर्चा नागरिकांमधून येते आहे. आणि जनतेचा जो कौल आहे तो ऐकल्यानंतर रामदासजी तडस यांचे पारडे या साहुर गावातून जड वाटते आहे. नमस्कार, मी अविनाश बनसोड. कोण होणार वर्धा लोकसभेचा शिलेदार या कार्यक्रमात आता आपण आलेलो आहोत आष्टी या गावामध्ये. आर्वी विधानसभा क्षेत्रातील दुसरा तालुका म्हणून आष्टी शहराची ओळख आहे. दोन तालुके आहेत, एक आर्वी तालुका आहे आणि एक आष्टी. आपण बघू शकतो आर्वीचा आढावा घेतल्यानंतर आता आपण आष्टी गावात आलेलो आहोत आणि बघणार आहोत या ठिकाणी नेमकी कोणाची हवा आहे. दादा, काय सांगणार, अमर काळे आणि रामदास तडस कोणाची हवा वाटते?
काय सांगणार आहोत दादा, लोकांच्या मनातलं काय सांगावं?
कोणाचे पारडे जड वाटते? कोणाचे पारडे जड वाटते?
कोणाचं समजत नाही आहे अजून, कोणाचं आपण थोडी पाहिजे आहे.
काय वाटते?
आम्हाला दोन्ही सारखे आहे.
काय वाटते?
आता सध्याच नाही, पण काळे राहीन असं वाटते.
काळेंचं नाव चर्चेत वाटते. हो, चला आपण बघू शकतो आता आष्टी तालुका आहे ना, आष्टी दोन तालुके येतात यात विधानसभा क्षेत्रात.
हो.
आपण बघू शकतो आष्टी गावात आपण आहो आणि आष्टी गावातील नागरिकांचं मत आपल्याला जाणून घ्यायचं आहे. नेमकी आष्टी गावात कोणाची हवा आहे, कोणाची चर्चा आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. काकाजी, काय वाटणार या वेळेनं कोण येऊ शकते निवडून, रामदासजी तडस की अमर काळे?
काय सांगा भाऊ, कोण येते दादा?
तडस.
पक्का आहे काय?
पक्क.
बरं, रामदासजी तडस म्हणजे मोदीला पाहून की तसे रामदासजी तडस यांचं काम?
मोदी मोदी.
आष्टी गावातून लीड मिळू शकते?
हो, फिर एक बार मोदी.
अमर काळे वगैरे आले आहेत का गावात?
ते नाही मग मी तिकडे राहतो.
काय वाटते दादा, कोणाची हवा आहे?
सध्या तर अमरभाऊ चालत आहे.
अमरभाऊ काळे. आणखी काही या ठिकाणी नागरिक आहे, त्यांना आपण भेटणार आहोत. आष्टी गावात आपण आहोत आणि आष्टी गावातलं मार्केट या बाजूला आहे. मार्केटमध्ये जाऊया, मार्केटचा आढावा घेऊया, व्यापारी बंधूंशी आपण बातचीत करू आणि नेमका नंतर कोणाची हवा जास्त आहे आणि कोणाकडे कोणाचे पारडे जड आहे हे आपण बघणार आहोत. व्यापारी वर्ग आपल्यासोबत आहे, व्यापारी वर्गासोबत आपण बातचीत करू. काय वाटते काकाजी, यावरनं रामदासजी तडस की अमर काळे?
आम्ही तर रामदासजी तडसवाले आहे बाबा.
पक्क?
भाजपा वर खाली दोन्ही ठिकाणी भाजपा.
येतील निवडून रामदासजी तडस?
हो, नक्की.
बरं, लोक म्हणते अमर काळेची हवा वगैरे आहे, काय सत्य वाटते काही?
इथं काहीच अमरकड्याची हवा जास्त काहीच नाही. नवीन चिन्ह असल्यामुळे इथं त्याची हवा काहीच नाही आहे.
नाही, पंजा असता तर जोर आला असता. पंजा तुतारी गेला ना, त्याच्यामुळे काही जोर नाही इकडे.
नाराजी आहे लोकांमध्ये, तुतारी घेतली पंजा सोडून.
हा, तेच नाराजी आहे ना. पंजावरच असता तर काही त्याला स्कोप राहिला असता.
म्हणजे रामदासजी तडस यांचे पारडे जड आहे इथे.
भाजपा, आम्ही भाजपाचे कार्यकर्ते असल्यामुळे रामदासजी तडसचं इथं पाळलं चांगलं जड आहे.
तर आष्टी गाव गोवाचा लीड कोणाला जाईल?
आष्टी गावाचा.
गावातून का तहसीलमधून,
तालुक्यामधून?
तालुक्यामधून तडसला.
चला, आपण बघू शकतो अमर काळे या भागातले आमदार राहिलेले आहे, मात्र तरी रामदासजी तडस यांचं नाव या ठिकाणी चर्चेत आहे. क्या बताएंगे भैया, कौन आ सकता चुन के?
यहाँ हमारे यहाँ पे बोले तो अमर काळे.
चला, अमर काळे यांचं देखील नाव येते आहे. या बाजूनं काही मंडळी आहे आणि त्यांच्या सोबत देखील आपण सोबत.
बोला, काय म्हणतो?
काय वाटतं, कोणाची हवा आहे?
हवा आता तुतारीची.
पक्का आहे?
पक्क्या तुतारीच पाहिजे आम्हाला.
रामदासजी तडस यांनी काही कामं केले नाही म्हणून आता बदल.
काहीच नाही. आता म्हणून बदल पाहिजे.
आणखी मोठं मार्केट आहे आणि या मार्केटमध्ये जाऊन आपल्याला बघायचं आहे जनतेची प्रतिक्रिया काय आहे, जनताचं जे कौल आहे ते नेमकं कोणाकडे आहे. आणि सध्या आपण बघू शकतो काही हे मंडळी आपल्यासोबत आहे. काय वाटते काका, क्या लगता है किसके तरफ हवा झुक रही है अभी?
क्या बोले?
किसकी तरफ हवा है, किसकी हवा है, अमर काळे कि रामदास जी तड़स?
यहाँ पे कैसा है, कोई भी आया चुन के, गांव जैसा था वैसी रहेगा, कुछ भी विकास नहीं हुआ।
विकास नहीं होगा?
सत्याग्रह हुआ था 1942 में, गांव जो है जैसी की वैसी है,
हाँ, गांव में रोड नहीं, कुछ नहीं.
कुछ भी नहीं। यानी कि गरीब है लोग यहाँ पे, कोई योजना नहीं है।
कुछ भी नहीं है यहाँ पे। पहले जैसे हम बचपन से जैसा गांव देख रहे हैं, वो ये चीज़ गाँव रहेगा।
बघू शकतो, एक खंत व्यक्त त्यांनी केलेली आहे. गावाचा विकास अजूनपर्यंत झालेला नाही. दादाराव केचे देखील आमदार आहे भारतीय जनता पार्टीचे, तर अमर काळे देखील 12 वर्ष आमदार राहिलेले आहे. काकाजी, काय वाटते, अमर काळे, रामदासजी तडस कोणाची हवा आहे?
अमर काळेची.
येऊ शकते निवडून?
हो, येऊ शकते.
चला, आष्टी गावामध्ये आपण आहो आणि आष्टी गाव देखील मोठं आहे आणि हे गावातलं मार्केट देखील मोठं आहे. त्यामुळं मार्केटमध्ये नेमकं व्यापाऱ्यांचा कौल कोणाकडे आहे हे बघणं फार महत्त्वाचं आहे. आणि काय वाटते काकाजी, कोणाकडे हवा आहे, अमर काळे की रामदासजी तडस?
सध्या तर बा BJPची हवा दिसून राहिली.
निवडून येतील रामदासजी तडस?
हो, आले तर पाहिजे बा. सध्या त्यांचीच तर हवा दिसून राहिली इकडे.
अमर काळे इथले आमदार होते म्हणून काही जास्त वोटिंग मिळू शकतं काही?
नाही, असं काही नाही आहे म्हणा रामदास तडस.
विकास केला होता अमर काळे यांनी तुमच्या गावाचा काही?
असं तर काही विकास नाही म्हणा सध्या.
दोन्ही आमदारांनी केला?
नाही, असं काहीच नाही आहे. फक्त ते थोडं बहुत विकास झाला आहे आमदारांनी, दादाराव वगैरेंनी.
हवा कोणाची वाटते, रामदासजी तडस?
रामदासची तडसचीच हवा आहे सध्या तर म्हणा.
चला, हे आष्टी गाव आहे आणि आष्टी गावामध्ये तरी सध्या तरी परिस्थिती जी आहे 50-50 आहे आणि 50-50 असल्यानंतर आणखी काही मंडळींसोबत आपण. काकू, कुठं असता?
खडकी.
काय वाटते, रामदासजी तडस, अमर काळे कोण येऊ शकते निवडून?
मोदी.
मोदी पक्क वाटते?
हा, पक्का वाटते. म्हणजे आम्ही त्याचेच आहोत, आजच नाही.
आष्टी तालुका?
ते तालुका आम्हाला तेवढं माहित नाही, पण आम्ही हा हो.
चला, आणखी काही मंडळी आहे आपल्यासोबत. काय वाटते?
काय वाटते कायचा काय?
रामदासजी तडस, अमर काळे कोण येऊ शकते निवडून?
आता सर लोक एकसारखेच आहे बा. आता याच्यात आम्ही काय सांगू शकतो? जनरल माणसं आहे आम्ही.
हा, चला.
रामदानी तडसवाला आहे.
पक्क मत देणार?
पक्का त्याच्यात.
चला, आणखी एक मोठं मार्केट आहे आणि युवा मंडळी आहे. युवा मंडळींसोबत बातचीत करणं फार महत्वाचं आहे. क्या लगता है भैया, कोण आएंगे चुन?
रामदासजी तडस. रामदासजी तडस तो 100% आएंगे आएंगे.
काऊन रामदास तडस?
रामदास तडस का बरं? <clears throat> कारण आता जे आहे म्हणजे सध्याच्या कंडिशनमध्ये जे आहे, वरतं जे सरकार आहे, मोदी सरकारांना बघून सगळ्यांना ते येणं शक्यच आहे. बारसपणा फुलांचं कमळच.
हे अमर काळेची हवा आहे म्हणतात लोक, काय?
आता ज्यांना असं वाटते ते तर आहे, पण आमच्या मते सध्याच्या कंडिशनला कमळ फूल जे आहे फुलणार.
कमळच येते हो, भले काही हो. हा वास्तविक आता मोदीच्या निर्णयामुळं माझ्या 2 लाख रुपयाचं नुकसान झालं. मी टाकलेले पैसे विनायका बँकेत 1 लाख रुपये टाकले 6 वर्षासाठी. 3 वर्ष झाल्यानंतर मग ते नोटबंदी केली ना, त्याच्यामुळं माझे ते दोन्ही लाख बुडले. कारण का ते तरी देईन.
तरी मत मोदी.
चला, हे गाव जे आहे भारतीय जनता पार्टीचं समर्थक आहे आणि भारतीय जनता पार्टीची हवा म्हणजेच रामदासजी तडस यांची हवा आहे. कार्यालयामध्ये जर गेलो तर तिथले तुतारी म्हणणारेच लोक असतील, त्याच्यामुळे आपण मार्केटचा जनरल लोकांचा सर्वे घेणार आहोत आणि जनरल लोकांचा सर्वे घेत असताना आष्टी गावात आपण आहोत आणि आष्टी गावाचं जे मार्केट आहे, काही व्यापारी बंधू आपल्यासोबत आहे, व्यापारींसोबत आपण बोलूया. काय वाटतं काकाजी, रामदासजी तडस, अमर काळे कोण निवडून येऊ शकते? हवा कोणाची वाटते?
हवा तर मोदीचीच वाटते, पण असं आहे, सांगतो 2 मिनिटं, याचा हिशोब करू त्यात.
आणखी काही मंडळी आहे आपल्यासोबत, त्यांच्यासोबत आपण बातचीत करू. काकाजी, कुठे असता?
काय सांगा, आम्ही आपली जे येईन ते येईन वक्तावर वक्तावर.
काय वाटते, कोणाची हवा आहे?
पोंगा.
भोंगा, तुतारी.
तुतारी, तुतारी.
चला, आणखी मंडळी आपल्यासोबत आहे. आष्टी गावात आपण आहो आणि आष्टी गावातल्या नागरिकांसोबत जे भेटून आपल्याला नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घ्यायच्या आहे आणि आष्टी गावाच्या मार्केटमध्ये आपण आहो.
50-50 चान्सेस दोघांचे पण.
50-50.
50-50 chances.
50-50 देखील सांगितल्या जात आहे. आणखी काही मंडळी आहे आपल्यासोबत, त्यांच्यासोबत देखील आपण बातचीत. जी तडस की अमर काळे?
काय सांगू शकू आपण, आता चालू आहे तसं अमर काळे जास्त चालू आहे इकडे.
50-50.
50-50 होऊ शकते, 50-50 होऊ शकते.
आष्टी गावातील नागरिकांचं मत जाणून घेतल्यानंतर रामदास तडस आणि अमर काळे दोघांची हवा ही 50-50 आहे असं लक्षात येते आहे. कॅमेरामॅन सागर निंबूरकरसह अविनाश बनसोड, Amravati Today News, Amravati.